नाव आहे नांगरू हे झाड विजेच्या दिवशी दिवसा भरा वाजून पाच मिनिटांनी अपू वा भरल्या जात म्हणजे फाल्स धोतिया होळी पौर्णिमा झाल्यानंतर दोन दिवसांनी तुकराम वीज असते तर त्या दिवशी इथं दोन ते तीन लाग येत्र असते त्या दिवशी हे झाड दिवसाभरा वाजून पाच मिनिटांनी अप्पू भरल्या जातं आणि तुम्ही गावामध्ये गेला पंधर पंधरी शडा शडा की तिथे स्वयंभू मूर्ती हे पंढरपुरावर घडली जातात आणि तिथे एक शेळा मंदिर आहे शेळा मंदिर म्हणजे असं की ज्या वेळेला रामेश्वर भट्टाने इंद्राणीच्या डोहामध्ये ग्रंथ उडवले त्या ठिकाणी महिलावरती मैदावरती यावर आराम तो तिथले शेळा कोर्ले कोर्ले दे दे त्या शिळेवरती तुकाराम मतांनी तेरा दिवस पोषण केलं आणि तेरा दिवसानंतर जे ग्रंथ कोरडेच्या कोरडे वरती आले ते ग्रंथ आणि त्या शिळेची स्थापना मोठ्या मंदिरामध्ये केलेली आहे आणि इथं तीन मैलावरती एकांतात भजन करण्यासाठी जात होते तो भंडारा डोंगर इतना तीन महिला यावं आणि हे या म्हणजे तुकाराम मतांचं वैकुंठ स्थान काही घेतलेलं नाहीये दिहार सहित वैकुंठाला गेले आणि वैकुंठावर तीन वेळा परत तर संताजी जगनाडांसाठी कसे आले संताजी दगनाडे मध्ये तुकाराम महाराजांचा उजवा हात असता त्यांनी तुकाराम महाराजांच्याकडनं वचन घेतलेलं असतं वचन असं घेतलेलं असतं की तुम्ही वैकुंठाला गेले तर मी तुमची सेवा केली आणि माकाहून जर मी वारलो तर माझ्या जी याला मुठमती करायला तुम्हाला घ्यावा लागेल माकाहून ते वारलेलं वारल्याच्या नंतर तिथले गावकरी म्हणजे सहा महिन्याचं गाव आहे सुदुम्र म्हणून तर तिथले गावकरी खंडा वगैरे खंडतात प्रेम काढायचा प्रयत्न करतात प्रेम काय गाडले जात जा। या कुळापर्यंत ज्या वेळेला तुम्हाला मराठ वैकुंठावर खाली येतात आणि एक वर माती लागतात त्याच वेळेस ते प्रेम काढले जात तसेच ते निळोकर आहे नगर जिल्हा फारने तालुका पिंपळणार त्यांचं गाव त्या गावावरना ते इथं येतात येथ आल्याच्या नंतर तुकाराम महाराज वैकुंठाला गेलेले असतात तर त्यांचं असं म्हणणं असतं तुकाराम महाराज मुलीसाठी वैकुंठावर खाली येतात संताजी जंगनासाठी येतात तर माझ्यासाठी काय येऊ शकत नाही मी त्यांचा शिष्य आहे म्हणून ते या झाडाखाली बसून बेचाळीस दिवस पोषण करतात तर त्यांचे येथे बेचाळीस दिवस पोषण पूर्ण झाल्याच्या नंतर त्यांना स्वतः पांडुरंग भेटतात तर ते अभंगाद्वारे असे म्हणतात येथे तुझा लागी बोला कोणी वाचून आला शिक का नेळा म्हणे आम्ही देवा धावा तुकस मी तुकाराम मर्जाचा धावा केलेला आहे तू धावा केलेला नाहीये तुला मी ओळखत नाहीये तू इथे आला कस चले असे लढोपर आहेत पंडरंगाला म्हणतात नंतर पंडरंगाला प्रश्न पडतो तुकाराम मर्दानला वैकुंठावर खाली पडवतात तशीच त्यांची मुलगी भागीर तुकाराम बीज झाल्याच्यानंतर तिसऱ्या दिवशी रंगपंचमी असते वडील वैकुंठाला गेल्याच्या नंतर ती तिसऱ्या दिवशी शास्त्रीवर नयते वडील बिगार विचारता वैकुंठाला जातात म्हणून ती आपल्या देहाचा कर। त्याग करते त्याग करून आत्महत्या करायचा प्रयत्न करत का त्यावेळेला आत्महत्या करायचं साधन म्हणजे इंद्रायणीच्या डोहामध्ये उडी मारणे का ती इंद्रायणीच्या डोहामध्ये उडी मारते उडी मारल्याच्या नंतर पांडुरंग स्वतः मच्छी अवतार धारण करतात आणि तिला ते वरचे सारतात कारल्याच्या नंतर रंग पंचमीच्या दिवशी मुलीची आणि तुकाराम मर्दांची भेट बस मी तुकाराम मर्दांच्या पुजारी माझी स्वतःची नववी पिढी चालू आहे इथे तुकाराम मर्दानला पांडुरंगाला नैवेद्य करून रोज सकाळी महापूजा केल्या जाते काय आपली इच्छा असली दक्षिणा दिली तर घेतली जाते नसले तर जबरदस्ती नाहीये असा आहे आम्ही जातो तुम्ही कृपा असू द्यावी सकाळ सांगावी विनंती माझी वाढ वेळ झाला उभा पांडुरंग वैकुंठा श्री रंग बोलावी तू आमच्याकडे वेठो अम्माशी बोला खूप झाला गुप्त तुका बोला तुकाराम